नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पतित पावन संघटनेने दांडिया कार्यक्रमात केली लव्ह जिहाद जनजागृती. नगर येथील पतित पावन संघटनेने दांडिया कार्यक्रमाचे आयोजन सावेडीत केले होते. यामध्ये लव्ह जिहाद विषयी जनजागृतीसाठी नाटिका सादर करण्यात आली. यावेळी महिला भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमात संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष श्रीकांत शिळीमकर, पुणे जिल्हा अध्यक्ष सुनील मराठे, पुणे शहर पालक मनोज नायर, गोकुळ शेलार, अहिल्यानगर संघटनेचे शहराध्यक्ष गौरक्षनाथ सोनवणे, युवक आघाडी अध्यक्ष संदीप राजपुरे, महिला आघाडी अध्यक्ष वनिता बागडे, विद्यार्थी आघाडी शहराध्यक्ष हर्षवर्धन घुगरे, उपनगर अध्यक्ष संदीप जगताप, उपाध्यक्ष अमोल दरंदले, परेश घुगरे, सचिव विराज अडगटला, आनंद मोढवे, प्रसिद्ध प्रमुख निलेश बागडे, कार्यकारी सदस्य पंकज जोहोळ, राहुल रसाळ, महादेव गाडे, राजेश अकुबत्तीन, जय कदम, पिंटू माघाडे, मनोज भोसले तसेच गणेश कांबळे, रोहित पडोळे आदींसह मोठ्या संख्येने नगरकर यावेळी उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या वतीने लव्ह जिहाद या विषयावर जनजागृती व्हावी म्हणून एक नाट्य सादर करण्यात आले. उपस्थित सर्व महिला भगिनींनी टाळ्यांच्या कडकडाटात केला तर लव्ह जिहाद विषयी जनजागृती केल्याने बजरंग दल अहिल्यानगरच्या वतीने पतित पावन संघटनेचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात पहिले नाटिका सादर करण्यात आली व नंतर दांडिया संपन्न झाल्या. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने झालेल्या या कार्यक्रमाचे शहरात कौतुक होत आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.